बोला.
हो.
घेत.
सुमित ताकवले यांनी आणलेल्या काही करंजाची रोपं आणली होती, काही बिया आणलेल्या आहेत. आम्ही जेवढ्या शक्य आहे तेवढ्या आम्ही त्या लावून घेतो. ज्या येतील ते येतील, ज्या राहतील त्या राहतील. येऊ तत्वावर आम्ही असे लावत चाललोय खडे. पिराच्या खालच्या टप्प्यामध्ये आपल्या टप्प्याला लागूनच जे बांध होते त्या बांधावरती आम्ही सुमित ताकवले यांच्या कल्पनेप्रमाणे करंजाची रोपं आणली होती आणि करंजाच्या बिया आणल्या होत्या. त्या बांधाला आम्ही प्रत्येक ठिकाणी पाच पाच सहा सहा बिया प्रत्येक ठिकाणी बराचसा एरिया आम्ही घेतला आज. त्या बाबळीच्या पलीकडनं असा पूर्ण बांध, पूर्ण आपली जी झाडं दिसत आहेत त्या सगळ्या बांधांना चराच्या शेजारी जो बांध आहे त्याच्यावरती लावलेली आहेत. पाच सहा पाच सहा बिया प्रत्येक ह्याच्यात टाकलेल्या आहेत. ज्या येतील ते येतील. आणि बरीचशी रोपं आम्ही इथं लावून घेतलेली आहेत करंजाची. एका ह्याच्यात दोन दोन रोपं पुढं मागे आपल्याला याला संरक्षण पण देता येईल. अशा पद्धतीने आम्ही आजचा दिवस हे केला. आज ही झाडं लावून घेतली आहेत.
आता जनावरांपासून यातली निम्मी जरी टिकली तरी आपला फायदा आहे. ठीक आहे, चला ओके. हरणांच्या लेंड्या, हरणं इथे मुक्कामाला असतात संध्याकाळी दिसतंय.